नमस्कार मित्रांनो, मी krushnarjun. आज आपण विल्टिंग व डम्पिंग या विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मका, सोयाबीन, गहू या पिकांवर गेल्या तीन चार वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात विल्टिंगची समस्या निर्माण होत आहे. तर आपण घेत असणारे मिरची, टोमॅटो व इतर भाजीपाला पिकांचे काय? शेतकरी मित्रांनो, विल्टिंग व डम्पिंग हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे रोग असून दोन्हीची लक्षणे सेम आहेत, मात्र दोघांवरती उपचार हा वेगवेगळा आहे. मित्रांनो, विल्टिंग ही दोन प्रकारची असू शकते, एक फंगल विल्टिंग आणि दुसरी म्हणजे बॅक्टेरियल विल्टिंग. उत्पन्नवाढीच्या हव्यासापोटी आपण आपल्या जमिनीमध्ये भरमसाठ रासायनिक खतांचा वापर करत आहोत व सेंद्रिय खताचे प्रमाण गेल्या काही वर्षापासून कमी होत चालल्यामुळे जमिनीतील ऑर्गॅनिक कर्ब अति अल्प प्रमाणात उरलेले आहे. काही जमिनीमध्ये तर नाच्या बरोबर आहे. डम्पिंग व विल्टिंग ही कुठल्याही व्हरायटीवर, कुठल्याही क्षेत्रावर व कुठल्याही वातावरणात येऊ शकते. मित्रांनो, पिकावर येणारे बुरशीजन्य व बॅक्टेरियलयुक्त रोग हे ऐंशी टक्के जमिनीतूनच येत असतात, म्हणून आपल्या जमिनीच्या आरोग्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. पुढील एक दोन वर्षामध्ये ओपन हाऊसमध्ये पिकं घेणे अशक्यच आहे. त्यासाठी आपल्याला सेंद्रिय, रासायनिक व जैविक या तीनही खतांचा योग्य समन्वय साधून आपल्या जमिनीचे आरोग्य सुधारणं महत्त्वाचं आहे. आम्ही आमच्या चॅनलमार्फत कुठलीही कंपनी अथवा प्रॉडक्ट यांची जाहिरात करत नाही. मित्रांनो, द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा, मिरची व इतर भाजीपाला यांच्या योग्य मार्गदर्शनासाठी नक्कीच संपर्क साधा. krushnarjun krushi, mobile number नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास आणि शहाऐंशी सत्तावन्न सत्तावीस एकावन्न एकतीस. धन्यवाद.